त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापतो, त्याचं नाव धनाजी. वाघाला एकटा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. नमस्कार, माझे नाव आकांक्षा विशाल. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजी वर्ग व कार्यक्रमास उपस्थित मान्यवर सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग रोखितो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग रोखितो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मराठी राजा, तुफान मराठी राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे बदल, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. ताजमहालच्या प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका वाघाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, पण माझ्या महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर होती. चीनच्या भिंतीला आपण जगातील आश्चर्य मानतो. मग हे काय आहे? नुसतं अभिमानच नाही तर गर्व आहे मला मराठी असण्याचा, नुसतं अभिमानच नाही तर गर्व आहे मला मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दाचं संशोधन करतायत, कारण ओम बोलण्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. पण माझं म्हणणं आहे, खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या शब्दाचं करायला हवं, कारण हा शब्द उच्चारतात रक्त सळसळायला लागतं, मान अभिमानाने उंचावते, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या तोंडातून छत्रपती शिवाजी महाराज की जय हा शब्द बाहेर पडतो. कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठी, कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ राजांच्या सेवेसाठी जन्माला आलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि एक शिवराय. वन मॅन आर्मी. एकच राजे शिवराय माझे, एकच राजे सूर्य शिवराय माझे. हे सूर्यनारायण जर उगवले नसते तरी आकाशाचा रंग समजला नसता, हे सूर्यनारायण जर उगवले नसते तरी आकाशाचा रंग समजला नसता, आणि शिवराय जर जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, क्या हम भी मराठा होते, क्या हम भी मराठा होते. शिवराय नाव ऐकताच आमचं रक्त सळसळतं. शिवराय हे नाव घेताच जगण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होते. शिवराय हे नाव घेताच काहीतरी करण्याची जिद्द मनामध्ये निर्माण होते. महाराजांना आपण कधी पाहिलं नाही, पण महाराज या शब्दामध्ये अशी काय ताकद आहे की हा शब्द उच्चारतात कितीही मोठ्या संकटातून बाहेर पडण्याचे धाडस आपल्यामध्ये येते.
किती मोठ्या संकटातून बाहेर पडण्याचे धाडस आपल्यामध्ये येते. एकदा तानाजी मालुसरे राजांना भेटायला आले आणि म्हणाले, राज एकदा संधी द्या राज, रायबाचं लगीन ठरवले राज, तुम्हाला यावं लागतंय बरं का राज. राजे म्हणाले, रायबाचं लगीन ठरवलंस वय रे ताना? वय राज, तुम्हाला यावं लागतंय राज. शिवराय म्हणाले, ताना कोंडाणा घ्यावा म्हणतो. सरकन मागं सरकला, हातातल्या पत्रिका खाली टाकल्या आणि म्हणाला, राज म्या यो तानाजी असताना तुम्ही कोंडाणा घ्यायला जायचं आणि म्या माझ्या रायबाच्या लग्नामध्ये वरबाप म्हणून हिंडायचं, हे का बापाला शोभा देत नाही राज. राजा म्या जाणार राज. राजे म्हणाले, अरे पण तुझ्या रायबाचं लगीन आधी लग्न कोंडाण्याचं आणि मग रायबाचं, असे म्हणून तानाजी मालुसरे असे गेले असे गेले असे गेले आणि पुन्हा कधी रायबाच्या लग्नाला आलेच नाही. अनेकांनी बलिदान दिली या मातीसाठी. शिवा काशीद न्हावी समाजाचा आला शिवा काशीद राजांना भेटायला आणि म्हणाला, राज एकदा संधी द्या राज, शिवा न्हावी म्हणून लय फिरलो राज, शिवाजी राजा म्हणून म्हणतो राज, एकदा संधी द्या राज, एकदा संधी द्या. शिवराय कान्होजींना म्हणाले, कान्होजी आग्र्याच्या भेटीत तुम्ही माझी वेशभूषा करून झोपाल का? कान्होजी म्हणाले, झोपतो, त्यात विचारण्यासारखे काय? शिवराय म्हणाले, कान्होजी पकडला तर बेमोज मराल, मरतो. कान्होजी काय म्हणाले, हे नीट ऐका, मरतो तुमच्यासाठी काय पण. शिवभक्तांनो, या मातीतला एखादा ढेकूळ उचलून पाण्यावरती टाका, त्या पाण्यावरती आलेलं लाल तरंग म्हणजे आपल्या मावळ्यांचं रक्त असेल, आपल्या मावळ्यांचं रक्त असेल. शिव छत्रपती शिवराय म्हणजे काय? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, छ प परत न फिरणारे, ती तिन्ही लोकी जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणिज्यते जी जिजाऊंचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या जनतेच्या राजाला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदराने प्रेमाने काय म्हणतो? शिवबा. शिवबा म्हणजे काय? जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, आम्हा मावळ्याला आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातील माणुसकीचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा आणि तुमचा माझा या अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे शिवबा. तो पुष्पाराज मधला पुष्पा तुमचा आदर्श आहे की नाही हे मला माहित नाही, पण अवघ्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत डोळ्याची बुबळं ना बुबळं काढून या मातीसाठी रक्ताचा अभिषेक घालणारा शं आणि औरंगजेबाला ठणकावून सांगणारा झुकेगा नाही साला, तो शंभूराजा तुमचा आदर्श असला पाहिजे. शंभूराजांनी शंभूराजांनी जीव दिला पण स्वराज्य दिले नाही, असे का केले असावे? कारण त्यांच्या वडिलांनी छत्रपती शिवरायांनी त्यांच्यासोबत लढणाऱ्या त्या मावळ्यांनी या मातीसाठी सांडलेलं रक्त त्यांनी पाहिले होते व त्याची जाणीव त्यांना होती. म्हणूनच जीव गेला तरी स्वराज्य देणार नाही असे ते औरंगजेबाला ठणकावून सांगत होते. कधीतरी चाकणचा किल्ला बघून या. त्या चाकणच्या किल्ल्याला चारी बाजूनी खंदक आहे, वरती झाला एकच लाकडी पूल. खंदक म्हणजे काय? तर किल्ल्याच्या चारी बाजूनी कॅरेट सारखं खोदले आणि त्यात मगरी पाणी सोडले, वरती झाला एकच लाकडी पूल. किल्ल्यावरती सातशे मावळे उभे, त्यांचा सेनापती फिरंगोजी नरसाळा, शाहिस्तेखानाचं चार हजार सैन्य.
ती सातशे मावळे, चार हजार सैन्य काय काय चार हजार सैन्यापुढे सातशे मावळे काय करणार? मावळ्यांनी तो लाकडी पूल काढून घेतला. वरती काही जाता येईना. शाहिस्तेखानाचं किल्ल सैन्य किल्ल्याला वेढा देऊन बसलं. किल्ला काही जिंकता येईना, वरती काही जाता येईना. शाहिस्तेखानाने आपल्या तोफखानाच्या प्रमुखाला बोलून घेतले आणि म्हणाला आणि म्हणाला किल्ल्याच्या भोवताली तोफा लावा. तोफेचा एक गोळा बुरुजावरती टाका. बुरुजावरती.